नवोदय विद्यालय श्रावणी येथील 10वीचा विद्यार्थी कुशलकुमार माळी यांची ट्रेनर म्हणून निवड. वाघडी गावातील कुशलकुमार माळीची भारतातील 20 ट्रेनरमध्ये निवड. सूर्या फाउंडेशन, नवी दिल्ली आयोजित ॲडव्हान्स पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कॅम्पसाठी नवोदय विद्यालय श्रावणी, नंदुरबार 2 येथील इयत्ता 10वीचा विद्यार्थी तसेच मूळ जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वाघडी या गावचा रहिवासी कुशलकुमार नितीनकुमार माळी या विद्यार्थ्याची ट्रेनर म्हणून नुकतीच निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांच्या मागील वर्षाच्या व्यक्तिमत्व विकास शिबिरातील कामगिरीवरून तसेच केलेल्या उल्लेखनीय प्रामाणिक कामाबद्दल यावर्षी ॲडव्हान्स पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कॅम्पसाठी दिनांक 11 ते 25 जून 2025 दरम्यान 15 दिवसांसाठी सूर्या साधना स्थळ, झिंजोली, दिल्ली हरियाणा बॉर्डर येथे कुशलकुमार माळी या विद्यार्थ्याला ट्रेनर बनण्याची संधी प्राप्त झाली आहे. हे शिबिर पूर्णपणे निशुल्क असून यामध्ये नेतृत्व विकास, घरगुती मूल्य संस्कार, टीमवर्क, देशप्रेम, देशसेवा, विविध साहस शिबिर, योग साधना, निसर्गोपचार, घोडसवारी, रायफल शूटिंग अशा विविध कृतींमध्ये सक्रिय सहभाग नोंदविण्याची संधी तसेच आपल्यापेक्षा लहान बालकांना ट्रेनिंग देण्याची संधी कुशल कुमार माळी या विद्यार्थ्याला देण्यात आली. सूर्या फाउंडेशनचे व्हाईस चेअरमन हेमंत शर्मा तसेच युवा विकास विभागाचे प्रमुख भारत सर यांच्या आदेशाचे नुकतेच पत्र प्राप्त झाल्यानंतर नवोदय विद्यालयातील प्राचार्य PR कोसे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच या उल्लेखनीय यशाबद्दल संपूर्ण परिसरातील शैक्षणिक परिवारातील तज्ज्ञ मंडळींनी शुभेच्छा दिल्या. अशा शिबिरातून ट्रेनर बनण्याची संधी संपूर्ण भारतातून फक्त 20 विद्यार्थ्यांना दिली असल्याचे आयोजकांनी सांगितले. कुशलकुमार माळी हा विद्यार्थी नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी तसेच पळाशी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका निलिमा माळी यांचा चिरंजीव आहे.